अर्थाने प्रतिष्ठित ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावर जो काही एक हल्ला झालेला आहे तो आमच्या सर्व चळवळींसाठीच लज्जास्पद नसून तो जगभरातील सर्वच नववादी विज्ञानवादी विचारवादी संस्था नेते आणि संघटनांसाठी अत्यंत लाजिरवाणा आहे हे का झालं एका, एका दिवसात झालं अशातला काही भाग नाही यासाठी एकटे संभाजी ब्रिगेड किंवा व्यक्तिगत प्रवीण हा जबाबदार नाही तर गेल्या काही वर्षांमध्ये सर्वात परिवर्तनवादी चळवळींमध्ये जी काही शिथिलता आलेली आहे आणि जे काही वादविवाद म्हणा किंवा अंतर्गत काही तर कुरबुरी झाल्या असतील त्यातून सगळ्या चळवळी आणि काही व्यक्ती बेटासारख्या झाल्या आणि याचं निरीक्षण मराठा सेवा संघासह विविध चळवळींना मनापासून विरोध करणाऱ्या आर एस एसने अत्यंत बारकाईने घेतला आणि त्यांनी हे ठरवून घडवून आणलेलं आहे हे कोणा एखाद्या व्यक्तीचं नाही जे मुलं मुली नेहमीच असे प्रकार करतात ते सगळे बहुजनांमधलेच असतात त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने काही ना काहीतरी कुठे आमिष दाखवल्या जातं आणि त्यातून हे घडवून आणलं जातं त्यामुळे आता मी बोललो तसं या हल्ल्याचा सकारात्मक विचार करून आम्ही सर्व बहुजन समाजातील परिवर्तनवादी समविचारी चळवळी व्यक्ती नेते आणि सर्व संघटना पुन्हा एकदा एकत्र बसून मराठा हा शब्द सर्व व्यापक तसा आहे जगभरातील प्रत्येक व्यक्ती जी विचारवादी आहे मराठा आहे आणि भारतातील सर्व धर्म जातीतील सर्वच लोक हे प्रथम मराठा आहेत या अंगाने मराठा सेवा संघ बांधू आणि सध्या केवळ महाराष्ट्रच नव्हे तर आपला देश जे दे अत्यंत अडचणीतून जातो आहे त्या अडचणीतून सर्व समाज आणि सर्व चळवळी मुक्त करू एवढंच आजच्या या प्रसंगी मी आपल्याला सांगतो आपण सर्वांनी जे काही आमची पाठराखण करत आहात त्याबद्दल प्रति प्रतिकृतज्ञता व्यक्त करतो धन्यवाद बस आता जे काही बोललो जाहीर निमंत्रण दिलं जाईल त्याच्यासाठी काही मंडळी पुन्हा एकदा जी बऱ्यापैकी निष्पक्ष आहेत बऱ्यापैकी विचारवादी आहेत ज्यांच्यामध्ये काही थोडीफार करण्याची तयारी आहे असे लोक एकत्र बसूया आणि पुन्हा एकदा पुनर्बांधणी करूया बळकटीकरण करूया काही लोक ओके काही लोकांना असं की कार...